धोका भेटलाय मला एक आता.
हा काय? इकडं बघ, रडत काय मग? वैभव, मग काय ती प्रेम कहाणी होती काय?
प्रेम कहाणीच होती.
वैभव शेटची प्रेम कहाणी होती.
चाललोय मांडवगणला, दुकान संभ लक्ष दे, मी आलो पण मटण खाऊ.
मला पण न्या ना राव मटण खायला, असं असतं होय कुठं?
अरे हळदीचं मटण आहे.
मला पण न्या राव.
अरे.
मला.
बापू, कशी भाजी?
भात घ्यायची तुम्हाला?
एकच नंबर.
मम्मी, मिरच्या काढा ना. तुम्ही तोपर्यंत चपाती खा.
नको चपाती.
का हो?
नको. बस, मी ब्रश करतो.
रुबी डुबी माझी डुबी चार्ली इथं दूध पे. हा, पी दूध.
चला फ्रेंड्स, आवरूया. हे घे चल. नाही.
तुला देऊ का चपाती, देऊ का?
का हो?
काय चालली?
काय नाही नियोजन आता.
काय ते नियोजन असेल?
बसायचं आता, लाईट येईन आता थोड्या वेळाने. पण तुम्ही मा रावले माझ्या घेता बरं का व्हिडिओमध्ये.
आता काय मजा घेतली?
प्रत्येक वेळेस माझ्याच काय ना काय, काय ना काय करताय.
आता काय केली <laughs> सांगा, काय केले?
माझे घेताय, चव घालताय माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही राव.
आता बघा फ्रेंड्स, हा म्हणते मजा घेतली. आता काय मजा घेतली सांग बरं मी.
लय माझ्या घेताय तुम्ही माझे राव. जाऊन दे आता, काय बोलू.
नाही आता तू भावीवर माझा राव, तू ना मजा घ्यायची कोणाची घ्यायची?
भाऊ मस्त आहे, पण तुम्ही लय माझे घेताय माझ्या राव.
आता काय मजा घेतली काय का नाव?
हे वाईट वाटतं मला लय.
हा काय?
हा.
बरं, परत नाही मजा घेत बस का?
हा, चालेल, thank you.
हा, मग?
मग काय नाही.
त्या जिंदगीत काय चालली?
जिंदगीत काहीच नाही, झोपायचं, खायचं, बाकी काय चालायचं.
चांगली.
चांगलंच आहे.
<laughs> आमचा वैभव शेट लय सॅड सॅड आहे, लय दुःखी सॅड वैभव. वैभव, मग काय ती प्रेम कहाणी होती काय?
प्रेम कहाणीच होती.
वैभव शेटची प्रेम कहाणी होती. <laughs> काय होती प्रेम कहाणी?
जाऊन दे आता.
काय जाऊन ते सांग, काय होती?
सांगण्यात काय अर्थ नाही आता.
जाऊ दे, नको सांगू मग.
नाही सांगत मग.
<laughs> नको सांगू आम्हाला, नाही काय तुझी लव्ह स्टोरी.
नाही सांगत ना मग.
नको सांगू मग.
नाही सांगत.
हा, नको सांगू.
हम्म.
खरं सांगतो, जिंदगीत का सॅड सॅड असतो रे? हा.
जिंदगीने मला काही गोष्टी लय काय काय सांगितलं राव.
काय सांगितलं? लय सॅड सॅड असतं काय का ना बा?
धोका भेटलाय मला एक आता.
हा काय?
हम्म.
इकडं बघ, रडत काय मग?
मी कशाला रडू?
इकडं इकडं बघ, तो डोळ्यात पाणी दिसते.
नाही नाही.
आयला वायबेला चांगला धोका भेटलाय.
हा ना राव, दिला धोका.
कोण होतं?
धोका देणारे आपलेच होते सगळे.
हा काय?
पण लय मोठा भेटला हो.
जाऊ दे, चालायचं.
हा ना.
जाऊ दे, जा जेवण करून घे पण.
हा.
नको लई सॅड हो लगेच.
हा हो.
असं.
मी चाललोय मांडवगणला, दुकान संभळ, लक्ष दे, मी आलो पण मटण खाऊ.
मला पण न्या ना राव मटण खायला, असं असतं होय कुठं?
अरे हळदीचं मटण आहे.
मला पण न्या राव, मला भूक लागली आता.
अरे. अरे दुकान कोण सांभाळणार तो राव?
अरे नगरसेवक आहे दादा, नगरसेवक लई मोठे माणसं आहे.
नगरसेवक म्हणजे आपले राव बावकी नगरसेवक.
अहो बरं एक काम करू, आज होणार आहे, उद्याचा निकाल लागू दे, परदिवशी गब्बर माझ्या जेवण होतो.
आज आहे शुक्रवार.
बघ नगरसेवकाचा खर्च मग काय विषय नाही.
अहो मला आहे ना, मला शनिवारचा उपवास असतो राव.
हा शंभर. अहो उद्या उद्या जयंती मागा, उद्या शनिवार आहे, पर रविवारी जायचं म्हणतो मी तुला.
अर्धा त्या परवा परवा परवा.
हा, रविवार मटण खायला जाऊ, मटण.
हा गब्बर गब्बर गब्बर
वैभव
100%.
100%, 100, 1
नगरसेवक 100% ना?
100%.
लाख टक्का. आपलं फक्त शीट आलं ना, फक्त गुलाल फक्त घ्यायचा.
भावकी बरं का आपले भावकी.
नगरसेवक लय खुशी हो. आता उद्या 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 काय माहित काय होती.
उद्या उद्या निकाल नाही, नक्की नक्की 100%. हो चला दादा, चला चला चला.
कसं आहे नगरसेवक?
बेकार नगरसेवक राव.
नगरसेवक बाबा लय मोठा माणूस आहे तो.
हा ना राव, लय मोठा आहे राव.
हम्म? बरी या तुम्ही या फ्रेंड्स जेवण करायला. आज बघा आमची इथं मटणाची भाजी केली आहे. बापू कशी भाजी?
भात घ्यायची तुम्हाला?
एकच नंबर.
हम्म?
भात घ्यायची?
भात नको खातो आम्ही. तुला पाहिजे भात?
आवाज.
मी ना थोड्या वेळाने.
ओ थोडा आवाज द्या टीव्हीला.
नको मरू दे.
इथे बसले सिरियलवाली. बापू का तापल्यात?
कसं झालं लगेच लगे
बघ.
तिथं मांजराला मुंग्या होत नाही पण याला दुधाला.
मांजरा मुंगी होत्या.
काय आलं मग या?
येते ती.
चपातीच्या ह्याला झालं.
जमता.
लय मग मी जाऊ.
ही भाजी
लाल आहेत शिवाय.
हे चावते ना.
ती काय ऐकून लाईन लाईन त्या मुंग्यांची. उद्या करायच्या करायच्या का?
करंजी केलंच नाही तुम्ही? अरे तू दिवाळी संपली आता खवा करंजी करते.
दिवाळीच्या करंजी अजून केलंच नाही का?
केल्या की त्यांनी खाल्ल्या काय तुम्ही?
केले की करंजा पर खाल्ल्या पण फक्त पाच सहा राहिल्या होत्या. तिथून मम्मीने चालल्या जोख्याला आणि गायांना.
हा मग.
आता गरम गरम खायचं, गरम गरम.
आज आपण थोड्या करावं, उद्या करू आपण. मी पीठ मळून ठेवते, तो आल्यावर करू.
मी आले ना, मी दुपारी जाणार आहे.
सकाळी सकाळ होईन का आपल्या करायचं? मला लाटे नाही मी किती पण ते भरायचं ते फुटत नाही.
मी भरीन. मी परत होय 2 वाजता येतात ना मला न्यायला.
हम्म.
2 वाजता जेवण करा मग तसंच जाऊ.
मग बरं वाटलं हे का नाही?
दिवाळी लेटच गोडला बी खायला.
बघू ते पण बाकूर चांगला खाईन नाही.
एक काम करा ना, दिवाळी नाही करायची, दिवाळी दिवशी नाही करायची, एप्रिलमध्ये करायचं, एप्रिल मार्च मध्ये उन्हाळा करायचं.
दिवाळी झाला महिना.
नाही नाही, असं करायला पण खरं दिवाळी आहे ना, दिवाळीच नाही करायची.
आपण सगळ्यांची खायची आणि मग आपली काय आपली करायची.
हा.
चांगलं
मला
सगळ्यांची नाही खायची.
हुशार आहे.
नाही आवडत कुणाची पण, कुणाचीच नाही आवडत.
मला माहिती आहे कोणाची दिवाळी नाही खायची, आपलीच दुसरी खा.
मला खाऊच नाही वाटत कुणाचीच नाही.